आला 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 Auto Wala Vicky महिंद्राच्या शोरूममध्ये आज आलेला आहे. मंडळी, mahindra कंपनीनं डिसेंबर महिन्याची न भूतो न भविष्यती अशी एक ऑफर काढलेली आहे. त्या ऑफरमध्ये ग्राहकांना इतका खतरनाक असा लाभ होणार आहे ना, तो लाभ बघून आहे ना तुम्ही म्हणाल, आपण जर ह्या लाभचा फायदा घेतला नाही, ह्या लाभाचा फायदा कसलाच घेतला नाही ना, तर आपण आयुष्यातल्या एका सगळ्यात मोठ्या गोष्टीला चुकलो असं तुम्हाला वाटणार आहे. महिंद्राच्या ह्या माझ्या मागं आता ही neo आहे, ह्याच्या मागं अजून 2-3 गाड्या आहेत. ह्या सगळ्या गाड्यांवर महिंद्राच्या जेवढ्या आहेत त्यांच्यावर तुम्हाला एक प्रचंड मोठा असा आर्थिक फायदा होणार आहे जर डिसेंबर महिन्यात तुम्ही गाडी घेतली तर. डिसेंबर नंतर तुम्ही गाडी घेतली तुम्हाला फायदा मिळणार नाही. डिसेंबरच्या 31 तारखेपर्यंत महिंद्राच्या भरपूर गाड्यांवर तुम्हाला ही खतरनाक ऑफर असणार आहे. आता ती ऑफर काय आहे, किती रक्कम तुमची वाचणार आहे, किती मोठा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे, मी सगळं सांगणार आहे. तर आता जास्त वेळ तुमचा घेत नाही. आपलं सबस्क्राईब बटन दिसते फक्त बघा, तेवढं सबस्क्राईब बटन प्रेस करा, कारण व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. पहिली गाडी आहे ऑफरमधली mahindra bolero neo. आता mahindra bolero neo बोलेरोच्या भावकीतली गाडी मंडळी, ही जी पहिली ओरिजिनल bolero आहे का नाही तिचीच ही भावकी. म्हणजे ही गाडी इतकी प्रसिद्ध आहे ना, कमी कालावधीत प्रसिद्ध झाली. हिला शेतात न्या, हिला शहरात न्या, हिला जिथं रस्ता संपतो आणि जिथनं खडबडीत रस्ता चालू होतो तिथं ही गाडी किंग बनते. म्हणजे ही गाडी फॅमिलीचीच आहे, पण ही गाडी शेतकऱ्यांची सुद्धा आहे. ही गाडी आपले पोलीस डिपार्टमेंट, आपलं आर्मी डिपार्टमेंट सुद्धा ही गाडी वापरतं. म्हणजे ह्या गाडीची ह्याच्यावरून ओळखा किती विश्वासार्हता आहे. ही गाडी ना मांजरागत आहे, मांजरागत कशीही कुठल्या रोडला टाका ही पोटास पडते. म्हणजे ही गाडी इतकी खतरनाक आहे, कमी कालावधीत प्रसिद्ध झालेली ही गाडी. कॉर्पोरेट लेवल घ्या, शेतकरी घ्या, फॅमिली घ्या, युवा वर्ग घ्या, पोलीस डिपार्टमेंट घ्या, आर्मी डिपार्टमेंट घ्या, bolero निओचा नाद करायचाच नाही. आणि ह्या गाडीला मंडळी mahindra bolero mahindra कंपनीनं एक मोठी ऑफर दिलेली आहे की त्याच्यामध्ये तुम्ही जर ही गाडी डिसेंबर महिन्याच्या आत खरेदी केली, 31 तारखेच्या आत, रात्री 12च्या आत, तर तुम्हाला भरघोस असा डिस्काउंट मिळणार आहे. पण हो, डिस्काउंट किती मिळणार आहे हो सांगतो, जरा थांबा की जरा, अहो थोडं कळ काढा, कारण अजून 4 गाड्या आहेत त्या, एकत्रच सगळं सांगणार आहे. तर आता ना पुढची गाडी आपण बघूयात. पहिली झाली mahindra bolero neo, आता दुसरी गाडी कोणती माहिती आहे का? थार. युवा वर्गांनो चला, तुम्हाला तर बघा किती मोठी ऑफर मिळणार आहे, चला लवकर. डिसेंबर महिन्यात bolero neo नंतर दुसऱ्या गाडीला जी ऑफर आहे ना, त्या गाडीचं नाव आहे मंडळी थार रॉक्स. ज्या गाडीच्या मध्ये आता मी आतमध्ये आत्ता आहे, म्हणजे बसलो पण नाही, मी उभाच आहे, कारण ह्या गाडीचा ऑराच वेगळा आहे हो. काही करा, म्हणजे मला आज सगळ्यात मंडळी कळलं नाही बरं का, की ह्या गाडीमध्ये आत जाणारा माणूस आहे ना थोडासा बाहेर शेळीसारखा असतो, पण आतमध्ये गेला का नाही तो वाघच बनतो. वाघ बनून उतरून बाहेर तसाच येतो. म्हणजे आज सगळ्या जगातले अनेक कोडी सुटले असतील, mahindra कंपनीच्या थार गाडीचं ना कोडं मला तरी अजून सुटलेलं नाहीये, किंवा अनेकांना तुम्हालाही सुटलं नसेल, की बाहेर माणूस असला का नाही, की बाहेर असला की माणूस थोडासा हे असतो, म्हणजे असा शांत असतो, असा असतो. जसा स्टेअरिंगला बसला नाहीतर कुठं आत बसला तो माणूस शेळी असला ना बाहेर उतरताना ड्रायव्हर असो ना तर कुणी असो, ते वाघ बनूनच उतरतो. डिसेंबर महिन्यात थार रॉक्सवर सुद्धा तुम्हाला भरघोस असा डिस्काउंट मिळणार आहे. आता तो डिस्काउंट किती मिळणार आहे मी सांगणारच आहे की, पण मी तुम्हाला एवढं एक सांगेन, हा डिस्काउंट जर तुम्ही सोडला ना तर तुम्हाला असं वाटेल पुढच्या वर्षी की मी का डिसेंबर महिन्यात गाडी घेतली नाही, एवढा मोठा माझा फायदा मी का हातानं सोडला एवढा व्हिडिओ बघून सुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर खाली नंबर दिसतातच आहे तुम्हाला, मी पुढेही देतो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे शोरूमचे, नंबर फिरवायचा आणि डिस्काउंटचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. मी खरंच सांगतोय परत एकदा, पस्तवाल तुम्ही जर डिस्काउंटचा लाभ तुम्ही घेतला नाही थार रॉक्सचा. अजून दोन गाड्या आहेतच, पण त्याच्याही आधी आपण काय करूयात ना, थार रॉक्सचे प्रीमियम फीचर बघूयात. कारण थार म्हणजे रुबाब आहे हो, थार म्हणजे ॲटिट्यूड आहे, थार म्हणजे वाघ आहे, शेळीला वाघ म्हणणारी गाडी हो. त्यामुळे जरा प्रीमियम फीचर्स पण गाडीतले बघूयात ना. चला मंडळी, मी आता थार रॉक्समध्ये बसलेलो आहे. मी मागाशी म्हटलं का नाही बाहेर की शेळीसुद्धा वाघ बनती गाडीमध्ये, बरोबर आहे का नाही? आता जे वाघ आहे त्यांचा विषय सोडा, पण ज्यांचा ॲटिट्यूडच एकदम सिम्पल आहे काय आहे ते सुद्धा ह्या स्टेअरिंगला बसले का नाही किंवा मागं बसले, कुठेही बसले, गाडीचा विषय म्हणजे तुम्ही तुमचा ॲटिट्यूड तुम्ही कुठं जाल तुम्हाला पण कळणार नाही की हे काय चमत्कार झाला. आता थार रॉक्स एवढी जर ॲटिट्यूडची ही खतरनाक अशी गाडी आहे, हिला वेगळाच हिचा ऑरा आहे, मग हिला फीचरसुद्धा मंडळी करोडोच्या किमतीचे, जे मोठ्या मोठ्या करोडोच्या गाड्या आहेत त्यांचे फीचर्स थार रॉक्सच्या या गाडीला दिलेला आहे, थार रॉक्स गाडीला. आता तो इंटेली टर्न नावाचा एक फीचर आहे. तो फीचर काय माहिती आहे का मंडळी, जे शेतकरी बंधू आहेत त्यांना माहीत असेल की ते ट्रॅक्टर काय करतात, कमी जागेत वळवतात एकाच जागेवर, मागचं जाग थांबतं आणि ते ट्रॅक्टर आपोआप शेतकरी असे वळवतात एकाच जागेवर. सेम फीचर्स जे करोडोच्या गाडीचे आहेत ते फीचर्स mahindra कंपनीनं थार रॉक्सला इतक्या कमी किमतीत दिलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघू शकता. ती गाडी कशी वळते, ह्याला म्हणतात इंटेली टर्न फीचर. असल्या फीचर्स देऊन वरून आणखीन तुम्हाला ह्या गाडीचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे डिसेंबर अखेरचा. डिस्काउंट ऐकायचं आहे ना, थोडंसं कळ काढा मंडळी, अजून दोन गाड्या शिल्लक आहेत महिंद्राच्या, मी ओव्हरऑल सगळ्याचा डिस्काउंट सांगणार आहे, मगच तुम्ही म्हणाल बस तुम्ही सांगितलं ते खरोखरच होतं. आता चला आपण दुसरी गाडी तोपर्यंत बघूयात. थार रॉक्स गाडी उतरूशीच वाटणार, पण काय करता, दुसऱ्या गाडीचं पण मला तुम्हाला सांगायचं ना, तर चला आता मंडळी डिसेंबर महिन्यातली तिसरी जी गाडी आहे महिंद्राची, जिला भरघोस ऑफर असणार आहे, ती म्हणजे महिंद्राची XUV 3XO. ही XUV 3XO आहे ना मंडळी, महिंद्राचा एक छोटा पैलवान आहे बरं का. ही गाडी आहे फॅमिली, पण ह्या गाडीचा जो सेगमेंट आहे ना, ह्या सेगमेंटमध्ये ही 300 NMचा टॉर्क देते. म्हणजे जो हायर लेवलच्या गाड्यांना टॉर्क आहे ना, तो ह्या गाडीला महिंद्रानं दिलेला आहे. म्हणजे फीचर्स बाबतीत ह्या गाडीचा नादच नाही. सेफ्टी बाबतीत mahindra ऑलरेडी आहे, दणकटपण आहे. म्हणजे ज्यांचा रांगडा कारभार आहे ना, नाजूक कारभार नाही आणि ज्यांची फॅमिली आहे त्यांच्यासाठी ही गाडी सगळ्यात बेस्ट आहे. छोटा पैलवान मी तुम्हाला म्हटलेलंच आहे, एवढ्या वाक्यानं समजा ही गाडी किती दणकट असणार आहे. आता ह्या गाडीला सुद्धा महिंद्राने डिसेंबर महिन्याच्या अखेरच्या सगळ्या ऑफर दिलेल्या आहेत 31 तारखेपर्यंत. 31 तारखेच्या आत रात्री 12च्या आत तुम्हाला ह्या गाडीचा लाभ घ्यायचाच आहे.
ही ऑफर परत नाही. परत तुम्ही म्हणाल डिसेंबर महिना गेला गेला गेला, व्हिडिओ बघितला जानेवारीत, अजिबात नाही. लगेच बघायचा आहे, खाली नंबर दिसत आहेत, ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. पण हो, थोडं आपण एक काम करूयात, थोडेसे फीचर्स पण बघूयात ना, कारण मला ह्यातली पर्सनली आवडलेली गोष्ट कुठली माहिती आहे का? लेगरूम सेकंड रोची. ती सेकंड रोची लेगरूम मी तुम्हाला दाखवतो, मग तुम्हाला समजेल ही गाडी फॅमिलीसाठी का बेस्ट आहे. मंडळी, मी मगाशी तुम्हाला बाहेर सांगितलं होतं XUV 3XO बद्दल की हा जो मधला रो आहे ना, सेकंड रो ज्याला म्हणतो आपण, त्याला लेगरूम किती खतरनाक दिलेला आहे. आता माझ्या हाईट तुम्ही व्हिडिओत बघताय मी किती हाईटचा आहे. माझ्या हाईटला सुद्धा एवढा जर लेगरूम असेल ना हा, तर मला असं वाटतंय मी ह्या गाडीत आहे ना 700, 800, 900 किलोमीटर सहज अगदी आरामात मागं बसून निवांत प्रवास करू शकतो. आणि त्यात फॅमिली ज्या आहेत ना, ही गाडी फॅमिलीसाठीच आहे. छोटा पैलवान हा फॅमिलीसाठीच बनवलेला आहे, दणकट वगैरे. पण हा जो लेगरूम आहे ना, खतरनाक आहे, खतरनाक. म्हणजे तुम्ही आता व्हिडिओत बघू शकता, इथं पण बघा, मी इथं बसलो तरी हा लेगरूम किती बघा, इथं कोण बसलेलं नाही तरी सुद्धा इथला तुम्ही अंदाज घेऊ शकता किती आहे तो. आणि ह्या गाडीला सुद्धा mahindra कंपनीनं डिसेंबर महिन्यात ह्या वर्षीच्या खतरनाक अशी ऑफर दिलेली आहे, डिस्काउंट दिलेला आहे. आता मला माहिती आहे तुम्हाला दोन गाड्याचा डिस्काउंट मी सांगितलेलं नाही, ह्या गाडीचा आता सांगणार नाही, कारण एक गाडी शिल्लक अजून आहे. ओव्हरऑल सगळ्यांचाच मी डिस्काउंट सांगणार आणि तो डिस्काउंट ऐकल्यानंतर तुम्हाला असं वाटेल खरंच राव डिस्काउंट म्हणजे डिस्काउंटच दिलेला आहे mahindra कंपनीने डिसेंबरचा. तर चला, शेवटची गाडी उरलेली आहे, ही गाडी झाली, मलाही ह्या गाडीतनं बसू उतरूशी वाटेना. आपण तिसऱ्या चौथ्या गाडीकडे आपण आता वळूयात, चला लवकर. मंडळी, महिंद्राची ही चौथी गाडी आहे, आपल्या व्हिडिओची शेवटची सगळ्यात गाडी आहे जिला ऑफर भरपूर असणार आहे. ती गाडी आहे महिंद्राची XUV 400, जी EV सेक्शनमधली सर्वात लोएस्ट प्राईस असणारी पण सर्वात जास्त सेफ असणारी गाडी ही आहे. चाइल्ड असो किंवा अडल्ट असो, 5 स्टार रेटिंग ह्याला सेफ्टीचा आहे आणि ह्या सेगमेंटमध्ये सगळ्यात चांगला हिला एक परफॉर्मन्स असा गणला जातो. गाडी बघू शकता केवढी मोठी आहे. महिंद्रानं EV जरी गाडी असली ना तरी तिचा रांगडेपणा अजिबात सोडलेला नाही, नाजूकपणा इथं ठेवलेलाच नाही. EV जरी गाडी असली तरी ही गाडी फॅमिली पूर्ण आहे, चाइल्ड असो किंवा अडल्ट असो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला 5 स्टार रेटिंग ह्या गाडीला दिलेला आहे, त्याच्यामुळे सेफ्टीच्या बाबतीत ह्या गाडीचा नादच करू नका. बाकी ह्या गाडीचे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला सांगतो, चला काय काय आहेत ते. चला तर मंडळी, XUV 400चं तुम्ही आता इंटेरियर बघता. आता याच्यामध्ये काय काय कंपनीने दिलेले आहेत, तर 6 एअरबॅग्स तुम्हाला दिलेले आहेत, पुन्हा enhanced stability and control 4 disc brake सुद्धा ह्याला दिलेले आहेत. IP67 certified ही गाडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, सेफ्टी तर तुम्हाला 5 स्टार मिळतेच, पण त्याच्याहीपेक्षा जास्त तुम्हाला काय माहिती आहे का मंडळी, 300 प्लसची तुम्हाला ॲव्हरेज स्पीडनं तुमच्या ह्याला किलोमीटरची रेंज मिळते. 300 प्लस किलोमीटरची रेंज, पुन्हा एकदा लक्षात ठेवा हे वाक्य. तर इतकं तुम्हाला ह्या गाडीचा फायदा ह्या XUV 400चा तुम्हाला असणार आहे. तर मंडळी, मगाचपासून मी तुम्हाला एवढ्या 4 गाड्या दाखवल्या आणि महिंद्राच्या अन्यही गाड्या आहेत, त्या सगळ्या गाड्यांवरची तुम्हाला मी किती रुपये लाखापर्यंतचे फायदे होणार आहेत ही आकडा सांगायची वेळ आता जवळ आलेली आहे.
गाडी आपल्या दारात असणं हे सगळ्यांचं स्वप्न असतं आणि त्या डिसेंबर महिना आहे ना, तर डिसेंबर महिन्यात जी ऑफर आहे ना, ती आता ऑफर मी तुम्हाला सांगतो. मला माहिती आहे तुमचा फार मी वेळ घेतलेला आहे, तर चला सांगतो तुम्हाला ऑफर किती लाखाची आहे. 4 लाखापर्यंतचा तुम्हाला याच्यामध्ये हे फायदे होणार आहेत रकमेचे महिंद्राच्या सर्व गाड्यांवर. आता कुठल्या गाडीला किती फायदा आहे ह्यासाठी ना खाली नंबर दिसतोय, नंबर फिरवा आणि तुमच्या स्वप्नातली गाडी तुम्ही डिसेंबर महिन्यात बुक करा, कारण डिसेंबर महिना परत येणार नाही 2025चा. नंतर काय होईल आपल्याला माहीत नाही. 25च्या आतच 2025 डिसेंबर महिन्याच्या 31 तारखेच्या रात्री 12 वाजायच्या आत महिंद्राच्या कोणत्याही गाडी बुक करा आणि 4 लाखापर्यंतचे तुम्ही फायदे तुम्हाला मिळवा. इतकंच करा, बाकी 31 डिसेंबर नंतर तुम्हाला फायदा कसलाही मिळणार नाही. लिमिटेड स्टॉक, लिमिटेड गाड्यांवर ही सगळी ऑफर असणार आहे. त्याच्यामुळं मी परत सांगतोय, भरपूर चांगली ऑफर mahindra कंपनीनं काढलेली आहे. खाली नंबर दिसत आहेत, शोरूमचे नंबर आहे, शोरूमचे नावही दिसत आहेत. नंबर फिरवा, ऑफरचा लाभ घ्या. तुम्हाला असं वाटणार आहे खरोखर मी व्हिडिओ बघितला, माझ्या फायद्याचा होता आणि तुम्ही मला कमेंटमध्ये thank you निश्चितपणानं म्हणाल. तेव्हा ऑफरचा लाभ घ्या. परत एकदा सांगतो आणि आपल्या Auto Wala चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका, कारण असे चांगले व्हिडिओ, तुमच्या फायद्याचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुढच्या व्हिडिओसाठी तयार राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात पुढच्या नव्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.